उचल लवकर फोन उचल. हॅलो, कसं आहेस? काय रे, तुला माझी आठवण वगैरे येत नाही का रे? फोन तरी करायचा. बरं ऐक, मी काय म्हणते, दादा घरी नाहीये आणि वहिनी तर किचनमध्ये आहेत, तर आपण व्हिडिओ कॉलवर बोलूयात का? हो, तू सदा घडी बिझीच राहतो. बरं ठीक आहे, भेटू संध्याकाळी आपण. बाय. अहो मामी, तुमची मुलगी लई सुंदर, हो मामी मुलगी लई सुंदर. आज संध्याकाळी भेटणार मी आहे त्याला मी रे भेटेल. फक्त आता दादा येऊ नये.
राजेश्री झोपलेस काय? वाजले किती? अरे कीर्ती,
अरे दादा, तब्येत काही ठीक नाही रे. सकाळपासून काम करत होते ना.
हा
हा, मग त्यामुळे जरा झोपले होते.
झोपले होते का?
हो.
वहिनी कुठे तुझी?
वहिनी असेल आतमध्ये किचन वगैरे मध्ये.
आतमध्ये म्हणजे तुझ्याकडे लक्ष देत नाही का?
नाही, माझी थोडी तब्येत खराब होती म्हणून मी झोपली रे.
ए राजेश्री, राजेश्री, श्री बाहेर ये लवकर. ए राजेश्री बाहेर ये.
बघ ना दादा, मी एवढी आजारी असून पण तुझी बायको मला काम करायला लावते.
हा काय आलं? म्हणजे तू आजारी असून सुद्धा तुला काम करायला लावते?
जबरदस्ती काम करायला लावते. सकाळपासून मी काम करतेय.
ए बाहेर ये लवकर, लवकर ये. अरे काय झालं? किती वेळा हाक मारायची तुला? तू येतेस की नाही?
बोलो बोलो.
बोलवतोच आहे. ए ये ना राजेश्री.
काय झालंय बोंबलायला?
काय झालं म्हणजे?
हा,
हा हा माझ्या बहिणीला काम लावते, एक तर तिला बरं नाही,
अगो बाई, तुमच्या बहिणीला कधी काम सांगितलं?
मग किती वेळा काम बिचारी
सकाळपासून मी काम करायला लागले, सकाळपासून उठलं का?
सकाळपासून, आणि ही बिचारी आजारी आहे.
वहिनी मॅगी करून द्या, वहिनी मला ज्यूस करून द्या, वहिनी मला हे करून द्या. हा,
दादा दादा, किती खोटं बोलते ही. वहिनी, मी कधी सांगितलं? सकाळपासून मी काम करतेय.
अरे काय बिचारी माझी बहीण, हा तिला तिला हे असं बोलतेस?
काय काम केलं तू?
हा एक तर ती आजारी आहे, तिला डॉक्टरकडे न्यायचं सोडून तू अशी तिला मॅगी बिगी, मॅगी कशाला खायला लावतेस का? ती बिचारी खात पण नाही मॅगी.
तिला आवडते मॅगी, तिने बनवायला सांगितली मला, तिला बनवून तिला खायला घातली, कळलं का?
दादा स्वतः बनवून खाते आणि नाव माझं लावते.
स्वतः हा
किती खोटं बोलतीस ग.
वहिनी, खोटं नाही बोलायचं वहिनी. मी काम केलं आणि झोपले आणि तुम्हाला एकदा एकदा पाणी पण नाही विचारलं.
हो हो हो, किती किती खोटं बोलती बापरे तुमची बहीण, तुमच्यासारखंच खोटं बोलती माहिती का?
राजेश्री, तुझ्यावर मला ना असा विश्वास नव्हता तू अशी वागशील म्हणून. मी ना फसलो तुझ्यावर लग्न करून.
हो, माझ्यावर लग्न करून फसलात ना?
हा
हा ना, झालं तुमच्या मनासारखं.
तुझ्याशी लग्न करून ना मी पछतावलोय माहिती का?
हा हा हा, माझ्याशी लग्न करून पस्तावला असता ना तुम्ही, नाही पस्तावणार तुम्ही माझ्याशी लग्न करून.
तुझ्याशी बोलून काय फायदाच नाही.
हा, माझ्याशी कसं बोलून तुम्हाला फायदा असेल? झालं तुझ्या मनासारखं, गेला माझा नवरा माझ्या संग भांडणं करून.
झालं.
हा, तुला तेच पाहिजे असतं. आले आले, मला वाटलंच होतं बहिणी समोर फक्त नाटक करायचे.
अगं जाऊ दे की, ती लहान आहे.
काय लहान आहे?
नाही नाही, तिला सांभाळून घेतलं पाहिजे आपण.
पण तुम्हाला माहिती आहे ती काहीच काम करत नाही म्हणून?
हा माहिती आहे मला, आता काय करायचं.
हा, पण माहित आहे का नाही ती काय काम करत नाही म्हणून? मग तरी कशा नाटकं करता तुम्ही तिच्यासमोर?
हो हो. हा.
काय तुझ्याशी लग्न करून मी पस्तावलोय.
हो मग म्हणजे ना, मग असं बोलावं लागतं, तुला कळत कसं नाही मग?
हा ना, माझ्या संग लग्न लग्न करून पस्तावले तुम्ही.
कोण बोललं असं? कोण बोललं असं? म्हणजे मी बोललो?
तुम्ही बोलले आता तुम्ही. हो, आता ना घरातले काम सगळे तुम्ही करायचे.
नाही नाही, असं नको करू. मग माझं आहे.
घाला हे कपड्याच्या घड्या घाला काय
नाही नाही नाही, असं नको करू. नाही, मला नाही जमत हे सगळं.
तुझ्या बहिणीचे नाटकं दाखवायचे का? मी अख्खे रेकॉर्ड केले. बघा कशी डान्स करते, बघा कशी नाचते ती. हा, नाटके बंद करायचे, कपड्याच्या घड्या
माझं ऐकून कुठे
ए वहिनी, काय झालं रे ओरडते?
घालायच्या.
कपडे धु.
बघा महाराणी, कपडे धुवाय कपडे सगळे तुम्ही.
धू धू ना. अगं अगं असं काय मला नाही जमत काही.
काय जमत नाही?
नाही जमेल ना, जमायला काय आता.
जमावच लागेल. आणि ते संडास पण साफ करा.
हो हो. संडास मी?
हो हो, तुम्ही कोण? तुम्ही साफ करायचे संडास, कळलं ना?
हो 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 हो.
होईल ना लवकर? उठायचं आणि साफ करायचं मग.
आता काय अल्ला हरी गाढवाचे म्हणजे मी गाढव, मी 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 जातो.
उठा लवकर, जास्त बोलायचं नाही हा?
नाही नाही नाही, जातो.
कशी दोघांची जिरवली. मला माझ्या रुबाब करतात की मी काय काम करत नाही म्हणून. सकाळी पहाटे उठल्यापासून मी काम करते आणि म्हणा की मी काम करत नाही म्हणून. जा धु म्हणा आता कपडे आणि ते संडास बी साफ कर म्हणा. वैतागच आणून सोडलाय सगळ्यांनी नुसता. झोपते मी पण आता.
अशी अगं आवरलं का तुझं? अगं चल, आपल्याला बाहेर जायचं पटकन.
आवरायला लागले.
आवरायला लागले काय तुझं आवरणं? हा 2 तास झाले इथंच उभा आहे मी. अगं ये तर पटकन. अरे चल ना लवकर आवर ना.
मग आवरायच लागले ना हो.
हा
आवरलं इतकं छान दिसायला तर तुम्हाला कधी कौतुकच नाही बायकोचं. कधीतरी बायकोचं कौतुक करत जा ना.
काय काय कौतुक बिौतुक करणार हिच्या जेवणाचं काय?
केलाय स्वयंपाक मी, मला कामच काय, कुठं जरी जायचं असेल तर हिला करून खायला करून ठेवायचं आणि मग जायचं.
हा
ही एक माझ्या मुळाच आणून
हा
ए जा रे इथून, दोघं काय किरकिर लावली आहे, झोपू द्या मला.
ठेवलेले. हा, झोपू द्यायला तयार बियार होऊन कोण. ओय, तयार झाली, तयार होऊन झोपली पण ही.
तयार होऊन झोपली? कुठे चालली तू?
कुठं नाही रे दादा, मी झोपली अशीच, जाणार होते.
चला चला आपण जाऊया चला.
अशीच झोपली बिचारी. तू उगाच माझ्या बहिणीवर शक करतेस.
हा, मला कामच तेवढं तुमच्या बहिणीवर करायचं.
हा तुला कामच आहे ते.
ए जा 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 लवकर जा.
हा.
हो हो, आम्ही जातोय, चल.
हो बरं झालं गेले, आता मी माझ्या बॉयफ्रेंडला भेटायला मोकळी. वा.
अरे किती वेळ वाट बघायला लावलीस तू?
अरे दादा आणि वहिनी होते ना घरात.
अरे इकडून कुठून आली पण तू? इकडून यायचं होतं तर मी इकडं वाट बघतोय तुझी.
अरे मी दुसऱ्या रस्त्याने आले.
तुझ्या दादा वहिनी ना भारतांनी दर तुझ्यासाठी बघ काय.
Thank you.
चल आपण कुठेतरी बसूया.
हा हा, चल.
बघ तुझ्यासाठी गाडी बुक केली मी. चल.
भारी आहे.
भारी आहे ना?
ए, कसलं फुल दिलंय, तुटलं पण लगेच.
तुटलं तो त्याच्यात हे काढून फेकलं आणि तुटलं पण.
कुठे फेकले तू? फुलच तसं दिलं होतं.
तुझ्या भावासारखंच आहे ते फुल पण.
ए, माझ्या भावाला काय बोलायचं नाही.
हा, मला एक सांग, आपण इथं भांडायला आलोय का? हे बघ ना किती आपण, मी काय म्हणतोय, आपण हे ना लग्न करूया लवकर, चालेल ना?
<laughs> लग्न बिग्न आता नाही.
मग
हात धरून चला ना. काय तुम्ही पुढे पुढे पळता हो? हात धरून चालायचं तर
हे काय हात धरायचं? तू असे कपडे घातले माझे सगळे सगळे कसे दिसत लोक बघतात सगळे, नाही तर काय झालं?
असे मग मी तुम्हाला चांगलं दिसत नाही का?
अरे ए बघ हे किती
कीर्ती, हा ते कोणासोबत आहे? चला बरं.
कोण आपल्याला एवढं ते?
काय रे? हा हे काय करते? कोण आहे रे तू? कोण आहेस तू? हा कोण आहे? कोण आहे? बोल लवकर.
दादा मित्र आहे.
मित्र नाही, कोण आहे हा?
अरे दादा मित्र आहे माझा तो.
मित्र नाही फुल देताना बघितलं का? कोण आहे सांग.
अरे नाही दादा, मित्र आहे.
मी सांगत होते ना, लय आजारी होती ना, घरात झोपून होती, पांघरून घेऊन झोपली होती.
हा नाहीतर काय रे?
आ
दादा.
काय का काम धंदे करतोस की नाही काय असं?
हे बघा हे बघा हे बघा, माझा काही संबंध नाही.
हा हा
तू तिला विचार, तुमची बहीण आहे ना, तिला विचार.
मला काय काम नाही का म्हणजे? तू अशी
तिला विचारा म्हणजे
मी सरकारी जॉबवाला
नाटकं करतो, लाज वाटते का तुला? वय का
ए वहिनी, तू
माणूस आहे.
सरकारी
थांब.
हा, सरकारी जॉबवाला माणूस आहे मी.
सरकारी आहे हा.
ते काय असेल ते तिला विचारायचं.
सरकारी नोकरीवाला बघून बघा ते दात बघा ते तोंड त्याचं पहिलं.
अरे का पण सरकारी नोकरीवाला ना कुठे भेटतं का?
काय हा माणूस आहे खरं सरकारी नोकरी.
अरे माझ्या बहिणीचं नशीब काढलं.
ए वहिनीचं काय, तू जा ग.
वा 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 वा. हा, तर तुम्ही आजपासून माझे दाजी.
तुमची मंजुरी आहे लग्नाला?
हा म्हणतो म्हणतो म्हणतो.
अरे वा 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 वा, क्या बात आहे.
हा, हा.
हा, या ना.